मुंबईतील chembur परिसरातनं एक अत्यंत धक्कादायक आणि मन सुन्न करणारी घटना समोर आली. बायकोनं शारीरिक संबंध ठेवण्यास नकार दिल्याच्या रागातनं नवऱ्यानं तिला जिवंत पेटवून दिलं. नवरा बायकोच्या नात्यात किती रानटीपणा आलाय हे दाखवणारा हा रिपोर्ट बघूयात.
नवरा बायकोच्या पवित्र नात्याला काळीमा, शारीरिक संबंधांना बायकोचा नकार, नवऱ्यानं बायकोला जिवंत पेटवलं. 30 मे रोजी चेंबूरमधील vashinaka परिसरात घडलेली ही हृदयद्रावक घटना. बायको सकाळच्या वेळी कामावर जाण्याची तयारी करत होती. त्याचवेळी नवऱ्यानं बायकोकडे शारीरिक संबंधांची मागणी केली. मात्र कामावर उशीर होत असल्यानं बायकोनं नकार दिला. या नकारानं संतापलेल्या नवऱ्यानं घरात असलेलं रॉकेल पत्नीच्या अंगावर ओतले आणि तिला पेटवून दिलं. या आगीत पीडित महिला 70% अधिक भाजली असून तिची प्रकृती अत्यंत गंभीर आहे. सध्या तिच्यावर सायन रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
मुंबईमध्ये एक धक्कादायक घटना घडलेली आहे. आपण chembur येथील नागोबा नगर या विभागामध्ये आहोत आणि याच परिसरामध्ये वास्तव्यात असलेलं एक कुटुंबीय, त्यांचा काही किरकोळ वाद झाला आणि या वादातून जो विषय आहे तो वाढलेला आहे. जी काही तक्रार घेतलेली आहे या तक्रारीच्या अनुषंगाने शारीरिक संबंध आहे तो पती वारंवार त्याची मागणी आहे तो करत होता, परंतु कामावरती जाणाऱ्या महिलेने या गोष्टीसाठी नकार दिला आणि पतीने जो आहे संपूर्णपणे राग आहे तो काढलेला आहे. परंतु हा वाद एवढा वाढला की पत्नीने तिला स्वतः रॉकेल टाकून जाळण्याची जी तयारी आहे ती नवऱ्याला दर्शवली आणि याच वादातून आहे तो विषय देखील मोठा वाढला आणि या ठिकाणी काल 30 तारखेच्या संध्याकाळच्या सुमारास ही संपूर्णपणे घटना आहे ती घडलेली आहे. सध्या त्या महिलेवरती जवळच्याच रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत, परंतु जो पती आहे तो आता पोलिसांच्या ताब्यात आहे आणि पोलीस त्याची कसून चौकशी आहे ती करत आहेत.
या गंभीर प्रकरणी chembur पोलिसांनी आरोपी नवऱ्याविरोधात हत्येचा प्रयत्न आणि घरगुती हिंसाचाराचे गंभीर कलम लावून गुन्हा नोंदवलाय. पोलिसांनी आरोपीला अटक केली असून या प्रकरणाचा अधिक तपास सुरू आहे.
त्या महिलेने रागाच्या भरात स्वतःवरती रॉकेल ओतून घेतला आणि त्यानंतर त्या पतीने त्या महिलेच्या अंगावरती जळता कागद आहे तो टाकला आणि त्यातूनच त्या महिलेची अत्यंत महिला आहे ती जळालेली आहे. जवळपास 70% महिला ही जळालेली असून तिला लागलीच त्या रुग्णालयामध्ये, जवळच्या रुग्णालयामध्ये दाखल देखील करण्यात आलं. परंतु या संपूर्ण प्रकरणाची दखल आहे ती RCF पोलिसांनी घेतलेली असून सध्या आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहे. पोलीस कसून या संपूर्णपणे घटनेची आहे ती चौकशी करतात, परंतु अत्यंत धक्कादायक प्रकार असल्याने पोलिसांनी गांभीर्याने ही बाब घेऊन आता पोलीस या संदर्भात कारवाई देखील करत आहेत.
एकीकडे स्त्री सुरक्षेसाठी विविध कायदे आणि मोहिमा राबवल्या जातात, तर दुसरीकडे समाजात अशा अमानवी आणि संतापजनक घटना अजूनही घडतायत, हे दुर्दैवी आहे. वैवाहिक नात्यात प्रेम आणि विश्वास नसेल तर त्याचे किती भीषण परिणाम होऊ शकतात त्याचंच हे एक ज्वलंत उदाहरण. कॅमेरामन सुरेश सावंतसह निखिल चव्हाण, Pudhari news, Mumbai.